हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची आज बनवायची वांग्याची भाजी. तर वांग्याची भाजी बनवायची होती. शिव म्हटलं मला मम्मी वांग्याची भाजी बनव. तर म्हटलं चला आज रस्सावाली वांग्याची भाजी बनवते. आणि वांग्याची भाजी ना लोखंडी कढईमध्ये बनवायची, खूप टेस्ट लागते आणि साधी सोपीच रेसिपी आहे, जास्त काही त्यात वापरायचं नाही आहे, फक्त सगळ्यांना माहितीच आहे. पण लोखंडी कढईमध्ये बनवून बघा, खूप टेस्ट लागते. तर मी आता आज लोखंडी कढईमध्ये बनवते. साहेबाचा उपवास आहे, मला आणि शिवम आणि सोहानी तिघांपुरतीच बनवायची आहे. तर चला मी काय काय साहित्य घेतले आणि थोडंच आहे, जास्त काही सामान लागत नाही त्याला. तर आपण बघूयात काय काय लागतं सामान. तर मी कढई ऑन करून घेतलेले आहे वांग्याची भाजीसाठी. त्याच्यामध्ये पहिल्यांदा ना मी हा बारीक कटिंग करून घेतलेला कांदा आहे ना हा घालून घेते आणि छानपैकी हा असा फ्राय करून घ्यायचा आपण. कांदा छान फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. तेल जास्त नाही वापरायचं, थोडंसं वापरायचं आपल्याला. छानपैकी तेलात हा कांदा फ्राय करून घेऊयात आपण. कांदा छान फ्राय झाला आहे. त्याच्यानंतर हा बारीक काटून घेतलेला लसूण आहे ना तो घालून घेऊया आपण. लसणाने खूप टेस्ट येते छान. आणि हा त्याच्यानंतर ना हा टमाटर बारीक काटून घेतला आहे. कोथिंबीर मी खलबत्त्यात बारीक करून घेतली. तडक्यासाठी आपल्याला थोडे जिरे बी वापरायचे, जिऱ्याने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे जिरे पण वापरूया. आणि हे अद्रक लसूणची पेस्ट आहे ना ते पण आपण अर्धा चमच घालून घेऊया. छानपैकी तेलात फ्राय करून घेऊया. बारीक टमाटर घेतला एकदम छोटासा, त्याला आपण फ्राय तेलात करूया. त्याच्यानंतर चवीसाठी आपल्याला हळद घालायची आहे, ते पण तेलात छान फ्राय करून घ्यायची. आणि चवीपुरतंच मीठ घ्यायचं, जास्त नाही, थोडंसं मिठाने हा आपला टमाटर चांगला शिजून येईल. बघू शकता छानपैकी मसाला झाला आहे आपला. त्याच्यामध्येच आपण हे लाल तिखट एक चम्मच घालून घेऊया. हा जो लाल तिखट आहे ना, हे घरचा मसाला आहे, त्याच्यामध्ये त्यात सगळं लाल तिखट वगैरे आहे. ही बारीक मी खलबत्त्यात वाटून घेतली कोथिंबीर, ती पण आपण त्याच्यात घालूया. कोथिंबीर चांगली अशी फ्राय करून घ्यायची तेलामध्ये. आणि बारीक काटून हा वांगे घेतलेत ना 2 ते 3, ते आपण त्यात घालूयात. लोखंडी कढईमध्ये ना खूप छान होते भाजी. आपल्याला थोडा रस्सा भाजी बनवायची आहे.
छान आपला मसाला वांगीला लागलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. त्याला 5 ते 10 मिनिटासाठी आपण शिजवून घेऊया, कारण वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही. छानपैकी रस्सा भाजी बघा, लोखंडी कढईमध्ये खूप टेस्ट लागते भाजीला. तुम्ही केव्हा पण बनवून बघा. थोडी 1 चमच वरतून शेंगदाण्याचं कूट घालायचं. छान उकळी आलेले आहे. थोडं वाफेवर आपण शिजवून घेऊयात. वरती ना ग्लासमधून वरती प्लेटवरती पाणी घालूयात, म्हणजे ना वाफ लगेच येते आणि वांगी छान शिजतात. तर चला 5 ते 10 मिनिटासाठी आपण ठेवूयात. ते छान भाजी आपली शिजलेली आहे, बघू शकता. मी एका वाटीमध्ये काढून घेते. छान रस्सा पण झाला आहे आणि लोखंडी कढईमध्ये काही टेस्ट वेगळीच येते. तर छान भाजी आजची आपली वांग्याची बनवली आणि लोखंडी कढईमध्ये, आणि कलर पण जरा वेगळाच येतो बाकीच्या भाज्यांपेक्षा आणि टेस्ट खूप छान लागते लोखंडी कढईमध्ये बनवलेली. तर आजचा छोटासा ब्लॉग होता, तर कसा वाटला नक्की सांगा. वांग्याची भाजी तुमच्यासोबत थोडीशी शेअर केली. तर चला, आज गुरुवार आहे आणि शिवम सुहानीसाठी ही भाजी बनवली. तर आजचा इथंच थांबूयात आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तर बाय बाय.